फो थर्टी सिक्स साईजची ब्लाऊजची ही स्टिचिंग आहे पहा. आणि हा जो आहे तो फ्रंट पार्ट आहे. आता फ्रंट पार्टची स्टिचिंग करताना शक्यतो काय केलं जातं, प्रिन्सेस कटोरी कसा स्टिच करायचा याचा कटोरी आहे ना तो येतो पहा. प्रिन्स कटोरी कसा स्टिच करायचा ना ते पहा, मी दाखवते. आता हा जो आहे तो साईड पार्ट आहे. आता प्रथम काय करायचं, तुम्ही जर गमनं वगैरे चिटकवून घेत असाल तर घ्यायचं, नसला घेत तर मशीनवरती अटॅच करून घ्यायचं पहा. प्रथम उलट्या बाजूनी अस्तर आहे ना ते स्टिच करायचं पहा आणि नंतर सरळ बाजूनी. आता मी ही उलटी बाजू घेतलेली आहे पहा आणि याला मी अस्तर अटॅच करून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला देखील सेम प्रोसेसने अस्तर अटॅच करून घ्यायचं. प्रिन्स कटोरी ब्लाऊज हा खूप छान बसतो पहा. आतून शिलाई मार्जिन कधी पण ब्लाऊजला थोडंसं एक्स्ट्राचं ठेवायचं. हे झालं साईड पार्ट दोन्ही पण, म्हणजे कटोरी साईड पार्ट प्रिन्सेसची स्टिच करून. आता त्याच्यानंतर काय करायचं तर हा जो भाग आहे पुढचा तो स्टिच करायचा. आता तो कसा करायचा मी दाखवते तुम्हाला. आता हा जो आहे तो भाग घ्यायचा पहिल्यांदा आणि याला सरळ करून असं करून घ्यायचं. उलट्या बाजूनी अस्तर जॉईन करायचं पहा. आता हा जो प्रिन्स कटोरीचा आहे तो बोटनेक ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे हा जो पार्ट आहे ना तो खूप मोठा आहे पहा. हा जो पार्ट आहे ना तो खूप मोठा आहे आणि शोल्डर हे जास्त घेतलेलं होतं पहा, त्याच्यामुळे हा पार्ट आहे ना तो खूप मोठा आहे. आणि तोच आता मी हा व्यवस्थित असा एक मिनिट व्यवस्थित टिपा मारायच्या. तुम्ही जर अस्तर व्यवस्थित नाही जॉईन करून घेतलं तर ब्लाऊज देखील व्यवस्थित येणार नाही. बोट नेकचा ब्लाऊज आहे म्हणजे पुढचा गळा खोल आहे, परंतु पाठीमागचा जो गळा आहे तो खूप वरती आहे, त्यामुळे हा जो ब्लाऊज आहे तो बोट नेक आहे. मकर संक्रांतीसाठी मी हा ब्लाऊज स्टिच करून दाखवत आहे. याचे हा जो आहे तो प्रिन्स कटोरीचा फ्रंट भाग आहे पहा. हे झालं. आता मी काय करणार आहे, याला हे आहे ना साईडचं ते लावून घेणार आहे. आता हे इकडचं आहे ना ते इकडं असं गे गेलं पाहिजे आणि हे असं गेलं पाहिजे, म्हणून लावताना हे असं लावायचं पहा. नवीन जोडलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. आणि हे खालच्या बाजूनी दोन इंच ना आहे असं ठेवलं जातं प्रिन्स कटोरीला सरळ पहा. कटिंगच्या वेळेस पण दोन इंच सरळ ठेवलं जातं आणि स्टिचिंगच्या वेळेस पण दोन इंच ना सरळ ठेवलं जातं पहा. हे मी दोन इंच आहे असं ठेवलं आता सरळ. आणि आता पोपचा स्लीव स्टेप मी घेणार आहे पहा. जसं कटिंग केलेलं असतं ना तसं स्टिचिंग करायचं अगदी व्यवस्थित प्रिन्स कटोरीला. दोन्ही भाग एकमेकावर व्यवस्थित येतात का पाहायचं वर मधून अजून. हे पहा, याला काय करायचं अजून एक डबल टिप मारून घ्यायची. हे झालं. आता याला ना हे पहा पप कसा आला, खूप सुंदर असा पप आला. अगदी याच्यामध्ये असं वाटत आहे की जो पप असतो ना तो कटोरीचा फोम मिळतो तोच घातलेला आहे, परंतु तसं काही नाही, अगदी सुंदर असा पप आलेला आहे. आणि मी आता काय करणार आहे, याला एकच मिनिट कमरपट्टी बसवून घेणार आहे पहा. आता ही कमरपट्टी आहे, अस्तरची घ्यायची कमरपट्टी आणि इथून बसवून घ्यायची.
हे पहा, डबल फोल्डमध्ये येते आहे माझी, कारण एक्स एक्स्ट्रा थोडीशी आहे त्याच्यामुळे डबल फोल्डमध्येच बसवणार आहे मी. प्रिन्सेस कटोरीचा पुढचा भाग कसा शिवायचा याचा हा व्हिडिओ आहे. प्रिन्सेस कटोरीचा पुढचा भाग कसा शिवायचा म्हणजे फ्रंट भाग, प्रिन्सेस कटोरीचा फ्रंट भाग कसा शिवायचा याचाच हा व्हिडिओ आहे स्पेशली. एक्स्ट्राचे धागे आहेत ना ते कट करून काढायचे. एक्स्ट्राचे धागे आहेत ते नवीन जोडलेले आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हे पहा, आता हा पार्ट आहे तो पूर्णपणे आत टाकून द्यायचा आहे. हे झालं. आता हा जो पार्ट आहे तो पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करून न्यायचा आहे, म्हणून तर दोन इंच आहे ना सरळ ठेवलं जातं पहा. आणि इथून टिप मारून घ्यायची. मकर संक्रांतीच्यासाठी ब्लॅक कलरच्या साडीतून हा ब्लाऊज स्टिच करत आहे. असं तसं पण बोटनेकचे ब्लाऊजचा आता ट्रेंड आलेला आहे. हे पहा, कमरपट्टी मी अशा प्रकारे लावून घेतली. आता कमरपट्टी लावून घेतल्यानंतर काय करणार आहे मी, हा जी साईड आहे याला हुक्स बसवले जातात पहा इकडच्या बाजूला, म्हणजे हा उजवा हात आहे त्याला हुक्सची पट्टी बसवली जाते आणि त्याला मी हुक्सची पट्टी घेतलेली आहे पहा. ही जी पट्टी आहे हुक हुक बसवण्याची पट्टी कधी पण डबल फोल्ड मध्ये घ्यायची पहा. हुक बसवण्याची पट्टी कधी पण डबल फोल्ड मध्ये घ्यायची. आता मी ही डबल फोल्ड घेतलेली पट्टी याला बसवून देत आहे. हाईट जास्त आहे प्रिन्स कटोरी ब्लाऊजची हाईट जास्त असते पहा. आणि त्याला पुन्हा दाबटीप मारून घ्यायची. दाबटीप मारल्यानंतर काय करायचं, याला पूर्णपणे आत फोल्ड करून द्यायचं. आता फोल्ड करून दिल्यानंतर काय करायचं, इकडच्या साईडने एक टिप मारून घ्यायची, जेणेकरून पट्टी बाहेर येणार नाही. हे झालं. आता हा पप पप बघा कसा आला, खूप छान असा पप आला. खूप छान असा हा ब्लाऊज रेडी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आहे तो गळा आहे. आता मला काय करायचं आहे, याला गळ्याला गोट घालायचा आहे, म्हणजे पूर्ण गळ्याला गोट घालून घ्यायचा आहे आणि मी याला ना ब्लॅक कलरचा गोट घालणार आहे. पहा, माझ्याकडं साडीतलं ब्लॅक कलरचं फॅब्रिक आहे, त्याचा मी याला गोट घालणार आहे. ब्लॅक कलरचा गोट हा ब्लाऊजला छान दिसतो आणि साडीच्या जरी कलरचा घातला तरी तो छानच दिसणार आहे. परंतु मी ब्लॅक कलरचं माझ्या फॅब्रिक साडीतलं शिल्लक राहिलेलं आहे एक्स्ट्राचं, त्याचा गोट घालणार आहे की जेणेकरून खूप सुंदर दिसावा ब्लाऊजचा नेक. यासाठी कोणतीही गोष्ट अशी फास्ट जर शिकायचं असेल ना तर कोणतीही गोष्ट अगदी फास्ट शिक पाहायची नाही. पहा, हळूहळूच शिकलं जातं. हे झालं. आता याला गळ्याला याचा गोट घालणार आहे. ओढून ताणून अजिबात गोट घालायचा नाही, नाहीतर ब्लाऊजचा गळा हा लांबतो. पहा, हा प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे. हे झालं. आता हे फोल्ड करून देणार आहे आतल्या बाजूला. आता याला असा गोट घालून घ्यायचा. गोट घालताना अगदी परफेक्ट घालायचा, धागे बाहेर येऊन द्यायचे नाहीत. पहा, धागे अजिबात बाहेर आले नाहीत. आणि याला मी आतल्या साईडला फोल्ड करून दिले आहे. ब्लॅक कलरचा गोट घातला, खूप छान दिसत आहे. हे पहा, खूप छान असा ब्लाऊजचा फ्रंट भाग प्रिन्सेस कटोरीचा रेडी झाला. हा एक पार्ट मी करून दाखवला, परंतु सेम याच प्रोसेसने दुसरा भाग असतो, त्याच्यामुळे दुसरा भाग काही मी हा दाखवायची गरज नाही. एक भाग जरी दाखवला तरी तुम्हाला भरपूर समजलं. पहा, हे असं अशा प्रकारे इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर thank you, welcome. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रिन्स कटोरीचा फ्रंट भाग हा अशा रीतीने शिवा, खूप छान येणार तुमचा. आणि सबस्क्राईब करा.